नमस्कार मित्रांनो, मी Sonu Pawar, Sonu Pawar information या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण ऑनलाईन पद्धतीनं शेळी गट योजनेसाठी अर्ज कसा करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि योजनेसंदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. माहिती उपयुक्त वाटली तर इतर गरजू लाभार्थ्यांना माहिती शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि तुमच्या उपयोगाच्या योजनासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला मिळतील. चला तर मग ऑनलाईन पद्धतीनं अर्ज कसा करायचा बघूया. सुरुवातीला आपल्याला गुगल ब्राउझरमध्ये पशुसंवर्धन विभागाची अधिकृत वेबसाईट या ठिकाणी ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज दिसणार आहे. या ठिकाणी उजव्या हाताला ज्या तीन रेषा दिसत आहे त्या तीन रेषेवरती आपल्याला या ठिकाणी टच करायचे आहे. तीन रेषावरती टच केल्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकतो आपल्यासमोर एक पेज ओपन झालेला आहे. यामध्ये योजनेचा तपशील, वेळापत्रक, अर्जदाराची नोंदणी, योजनेसाठी अर्ज करा, केलेल्या अर्जाचा तपशील बघायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला टच करावं लागणार आहे. संपर्क, सामान्य प्रश्न आणि डॅशबोर्ड. आता या ठिकाणी आपल्याला अर्जदार नोंदणी या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज ओपन होणार आहे आणि आपल्या स्क्रीनवर आपण बघत आहे अर्जदाराची माहिती भरा. अर्जदाराची वैयक्तिक माहिती आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित हा अर्ज भरायचा आहे. आधार क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. अर्जदाराचे वय आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचे नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. वडील किंवा पतीचे नाव आपल्याला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. तसेच आडनाव आपल्याला या ठिकाणी टाकायचे आहे. त्यानंतर खाली आहे तुमचे जे लिंग आहे ते तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. नंतर मोबाईल क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे, अर्ज भरताना जो मोबाईल नंबर तुमच्या जवळ असेल तो मोबाईल क्रमांक तुम्ही या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर आहे email I D. Email I D जर असेल तर ईमेल I D तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायची आहे. नंतर आहे खाली तुमचा जिल्हा तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर आहे तालुका, तालुका तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित निवडायचा आहे. गाव आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. त्यानंतर खाली आहे कॅटेगरी, तुमची कॅटेगरी या ठिकाणी व्यवस्थित या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला कॅटेगरीचे ऑप्शन दिलेले आहेत ते आपण या ठिकाणी बघू शकतो. एस सी सर्वसाधारण आणि एस टी या ठिकाणी तुम्ही जे काही असेल ते तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही अपंग असेल तर होय करायचं, नाही असेल तर नाही करायचं. नंतर आहे दारिद्र्यरेषेखालील कार्ड क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. शैक्षणिक पात्रता आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. त्यानंतर खाली आहे राशन कार्ड क्रमांक आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली आहे बँकेचे नाव टाकायचे आहे. बँक खाता क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. ज्या बँकेत तुमचं खातं आहे त्या बँकेचा I F C code क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि ज्या बँकेत तुमचं खातं आहे त्या बँकेचे नाव तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकून घ्यायचे आहे. नंतर आहे अर्जदाराचे फोटो आपल्याला या ठिकाणी ऐंशी के बीमध्ये या ठिकाणी अपलोड करायचे आहे. नंतर आहे अर्जदाराची स्वाक्षरी जी आहे ती चाळीस के बीपर्यंत आपल्याला या ठिकाणी अपलोड करायची आहे. हे सर्व माहिती एकदा व्यवस्थित बघून घ्यायची आहे. काही चुकीचे असेल तर या ठिकाणी व्यवस्थित करून घ्यायचे आहे. फोटो आणि सिग्नेचर अपलोड केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी अर्जदाराची कौटुंबिक माहिती या ठिकाणी भरायची आहे. ती तुम्ही व्यवस्थित या ठिकाणी भरायची आहे. पण या ठिकाणी एक लक्षात ठेवायचे आहे, राशन कार्डनुसार आपल्याला ही माहिती भरायची आहे. ही माहिती व्यवस्थित भरल्यानंतर आपल्याला या ठिकाणी नियम व अटी दिलेले आहेत, ते वाचून बॉक्समध्ये राईट क्लिक करायचे. मान्य असेल तर पुढे चला या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. पुढे चला या ऑप्शनवरती टच केल्यानंतर आपल्यासमोर आताच आपण जी माहिती भरलेली आहे तो अर्ज आपल्यासमोर ओपन होणार आहे आणि आपण टाकलेली जी माहिती आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. माहिती एकदा परत चेक करून घ्यायची आहे. माहिती तुम्ही जी टाकलेली आहे ती व्यवस्थित आहे का, काही चुकलेलं आहे का, व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला बघून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला खाली खाली स्क्रोल करत जायचे आहे. खाली खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आता योजनेची माहिती दिसणार आहे. यामध्ये आपण बघू शकतो राज्यस्तरीय शेळी मेंढी गट वाटप योजना या पर्यायावरती आपल्याला राईट बॉक्समध्ये क्लिक करायचे आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला या योजनेसंदर्भात काही प्रश्न दिलेले आहेत, त्याचे पर्याय आपल्याला व्यवस्थित या ठिकाणी निवडून घ्यायचे आहेत. यामध्ये दिलेलं आहे अर्जदार महिला बचत गटाची सदस्य आहे का, होय असेल तर होय करायचं, नाही असेल तर नाही करायचं. त्यानंतर अर्जदार भूमिहीन आहे का, होय असेल तर होय करायचं, नाही असेल तर नाही करायचं. त्यानंतर खाली आहे अर्जदार दारिद्र्यरेषेखालील आहे का, होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. अशा पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला प्रश्नावली दिलेली आहे, ती तुम्ही व्यवस्थित वाचून या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. अर्जदार सुशिक्षित बेरोजगार आहे का, होय असेल तर होय, नाही असेल तर नाही करायचे आहे. अर्जदाराकडे चारा पीक घेण्यासाठी सिंचन व्यवस्था आहे का, अर्जदाराकडे सध्या उपलब्ध असलेला पशुधनाचा तपशील तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. तुमच्याकडे जे पशुधन आहे त्याची संख्या तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. नसेल तर शून्य शून्य लिहायचं आहे, असेल तर किती आहे ती संख्या तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायची आहे.
त्यानंतर खाली आहे, अर्जदाराकडे शेळी मेंढीसाठी वाडा उपलब्ध आहे का, या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. अर्जदाराकडे वाडा असल्यास प्रकार आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, कच्चे बांधकाम, पक्के बांधकाम, गवती छप्पर, वाडा नाही. या ठिकाणी तुमच्याकडे जे सोय उपलब्ध असेल त्यानुसार तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित निवडून घ्यायचे आहे. अर्जदाराने शेळीपालन, पशुपालन विषयक प्रशिक्षण घेतलेले आहे का, ते या ठिकाणी व्यवस्थित निवडून घ्यायचे आहे. त्यानंतर खाली आहे, तुम्ही या योजनेसाठी कर्ज घेतलेला आहे का, घेतला असेल तर कोणत्या बँकेत कर्ज घेतलेलं आहे ते तुम्ही या ठिकाणी निवडायचे आहे. होय असेल होय, नाही असेल तर नाही करायचे आहे. त्यानंतर खाली आहे, मागील तीन वर्षात मी किंवा कुटुंबातील व्यक्तींनी कोणत्याही शासकीय पशुपालन वाटप योजनेत लाभ घेतलेला नाही. या ठिकाणी तुम्हाला होय किंवा नाही जे काही तुम्हाला योग्य वाटेल ते तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित निवडून घ्यायचे आहे. नंतर खाली आहे, या योजनेसंदर्भात आपल्याला काही नियम व अटी दिलेले आहेत, ते व्यवस्थित तुम्ही वाचून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला खाली खाली योजना संदर्भात ज्या नियम व अटी आहेत त्या वाचून झाल्यानंतर खाली आपल्याला जायचं आहे स्क्रोल करत. त्यानंतर आपल्याला एक बॉक्स दिसत आहे आणि या बॉक्समध्ये आपल्याला वरील नियम व अटी मान्य आहेत सर्व वाचून झाल्यानंतर आपण या बॉक्समध्ये राईट क्लिक करायचे आहे आणि पुढे चला या ऑप्शनवरती टच करा. पुढे चला या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपण शेळी वाटप या योजनेसाठी अर्ज करताना जी माहिती आता भरलेली आहे ती माहिती संपूर्ण आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. एकदा ही माहिती संपूर्ण वाचून घ्यायची आहे. योग्य असेल तर जतन करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे आणि यात काही चुकीचे वाटत असेल तर बदल करा या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. आता ही माहिती जर योग्य असेल तर जतन या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. अर्ज जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपला अर्ज सबमिट झालेला आहे, तो पण यशस्वीरित्या असा मेसेज येणार आहे, ते आपल्या स्क्रीनवरती आपण बघत आहे. यामध्ये बघू शकतो अर्ज क्रमांक आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, अर्जदाराचे नाव आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, मोबाईल क्रमांक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, आधार क्रमांकही आपण जो टाकलेला आहे तो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे आणि सर्वात महत्त्वाचे अर्ज दिनांक आणि वेळ पण आपल्याला या ठिकाणी पशुसंवर्धन विभागाने आपला अर्ज सबमिट झाल्यानंतर या ठिकाणी दिलेली आहे. तसेच आपण कोणत्या योजनेसाठी हा अर्ज केलेला आहे त्या योजनेचं नाव पण आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, ते आपण बघू शकतो. यामध्ये योजनेचं नाव दिलेलं आहे राज्यस्तरीय योजना शेळी मेंढी गट वाटप करणे. या योजनेसाठी आपण अर्ज या ठिकाणी केलेला होता आणि तो अर्ज यशस्वीरित्या सबमिट झालेला आहे. त्याची प्रिंट आपण या ठिकाणी बघू शकतो. तुम्हाला जर प्रिंट हवी असेल तर तुम्ही प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. अर्ज संपूर्ण सबमिट झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पशुसंवर्धन विभागाने एक टीप दिलेली आहे. ती टीप याप्रमाणे आहे. अर्ज पात्र झाल्यास कागदपत्रे दिलेल्या कालावधीमध्ये आपल्याला जमा करावे लागणार आहे. तसे नोटिफिकेशन पशुसंवर्धन विभाग तुम्ही जो मोबाईल क्रमांक टाकलेला आहे त्या मोबाईल क्रमांकावरती संदेशद्वारे कळवतील किंवा तुम्ही जर ईमेल I D टाकलेला असेल तर तुम्हाला ईमेलद्वारे या ठिकाणी कळवण्यात येईल, असे पशुसंवर्धन विभागाने या ठिकाणी सांगितलेले आहे. तसेच या योजनेसंदर्भात काही अपडेट असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला मिळून जातील, त्यामुळे यूट्यूब चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेळी मेंढी गट वाटप योजनेसंदर्भात ऑनलाईन अर्ज कसा करायचा संपूर्ण माहिती बघितलेली आहे. मित्रांनो, माहिती जर उपयुक्त वाटली तर इतर गरजू पात्र लाभार्थ्यांना माहिती शेअर करा. माहिती महत्त्वपूर्ण वाटली तर लाईक नक्की करा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वाचे योजनेसंदर्भातील व्हिडिओ तुम्हाला पहिले मिळतील. मित्रांनो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.